नमस्कार, Satyashivay Jyotish या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आजपासून पितृ पंधरवडा सुरू झालेला आहे. भाद्रपद शुक्ल पक्षातील पौर्णिमेनंतरचा पंधरवडा त्याला पितृपक्ष म्हणतात. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष होय. जे आपले पूर्वज आहेत त्यांच्यामुळे आपल्याला आपला देह प्राप्त झाला आहे, त्यांच्या स्मरणार्थ हा पितृ पंधरवडा करायचा असतो. तुमच्या मुलांना देखील तुमचे पूर्वज समजतील, त्यांच्यावर चांगले संस्कार होतील. आपल्या पितरांची केलेली सेवा खूप महत्त्वाची असते. त्याचा आपल्या कुटुंबावर खूप चांगला परिणाम होतो. आपण केलेल्या पितरांच्या सेवेमुळे आपल्याला शुभ फळं मिळतात, जीवनातील अडीअडचणी दूर होतात, पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. ज्या काळामध्ये सूर्य कन्या राशीत प्रवेश करतात त्यावेळी यमदेवता सर्व पितरांना, त्यांच्या नातेवाईकांना तसेच त्यांच्या पुढच्या पिढीला भेटण्यासाठी पृथ्वीतलावरती पाठवतात. यामुळे या पंधरवड्यामध्ये आपण त्यांची सेवा करायची, त्यांचं स्मरण करायचं, त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना जेवू घालायचे, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. आपण त्यांना दिलेले अन्न ते स्वीकार करून आपल्याला आशीर्वाद देतात. कुटुंबातील व्यक्तीचे ज्या तिथीला निधन झाले आहे त्याच तिथीला त्यांचे श्राद्ध करावे. काही लोकांना तिथी माहीत नसती, त्यांनी सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करावे. श्राद्धाच्या दिवशी पितरांना जेवण दाखवल्याशिवाय तुम्ही आधी ते ग्रहण करू नका, तसेच लहान मुलांनाही देऊ नका. आधी पितरांचा मान असतो. जेवण बनवताना तुम्ही जे अन्न वापराल ते तुम्ही स्वतः खरेदी केलेले असावे, तसेच स्वतः बनवलेले पाहिजे. इतरांकडून मागून आणलेले अन्न पित्र स्वीकार करत नाहीत. पितरांना श्राद्धाचं जेवण शक्यतो दुपारी 12 ते 1च्या आत दाखवा. जेवणामध्ये तांदळाची खीर नक्की करा. तसेच भोपळ्याची आडी करतात. आडी, कढी आणि वडी हे 3 मेन पदार्थ नक्की करा. तुम्ही जी भाजी कराल, भेंडीची, बटाट्याची, भोपळ्याची, फक्त त्या भाज्या करताना त्यामध्ये कांदा आणि लसणाचा वापर करू नका. नैवेद्यामध्ये कोशिंबीर ठेवा, चटण्या ठेवा, मध, तसेच दही भात, वरण भात, पापड, कुरडई, लिंबू, मीठ हे नक्की ठेवा. नैवेद्यामध्ये शेवगा, वांगी, गाजर वापरणं टाळा. तुम्ही जेव्हा पितरांना नैवेद्य दाखवताल तेव्हा ओम पितृदेवताय नमः याचा जप करा. त्यामुळे तुमची प्रार्थना पितरांपर्यंत नक्की पोहोचेल. या पक्षामध्ये यमलोकातून पितर आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात. त्यामुळे या काळामध्ये तुमच्या घरामध्ये शांतता तसेच प्रसन्न वातावरण ठेवा. या काळामध्ये वाईट बोलू नका, वाईट वागू नका. जेवढं जमेल तेवढं दान पुण्य करा.
पितरांच्या नावाने दान करा. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यामुळे गरजू व्यक्तींना अन्नदान करा. श्राद्ध पक्षामध्ये गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन दिल्याने त्याचे तुम्हाला शुभ फळे मिळतील. पितृपक्षामध्ये दारात येणाऱ्या प्रत्येक जीवाचा आदर करा. पितर कोणत्याही रूपामध्ये आपल्याला भेटायला येतात. पितृपंधरवडा हा अशुभ मानला जातो, पण तसं काही नसतं. उलट ह्या पंधरवड्यामध्ये आपले पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. त्यामुळे जमल तेवढे या 15 दिवसामध्ये आपल्या पितरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. ही होती पितृ पंधरवड्याची माहिती. जर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज जास्तीत जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.